नमस्कार. इलेक्शन
ये शब्द ही अपने आप में बहुत डरावना है. अच्छों अच्छों को ये हिला देता है.
संपलं. थांबा थांबा थांबा, नवे नवे इलेक्शन संपलं नाही, इलेक्शन आहे या 26 जूनला.
ये क्या बात करता है यार.
होय, तुम्हाला वोटिंग करायचं आहे. मग इथे कोणाला वोटिंग करायचं आहे? तर जे पदवीधर आहेत, जे शिक्षक आहेत, त्या मतदारसंघासाठी ही निवडणूक आहे. ही बऱ्याच जणांना ठाऊकही नसते.
कुछ भी, कुछ भी.
बऱ्याच जणांनी आपलं या यादीमध्ये नाव समाविष्ट केलेलं आहे, परंतु माझं नाव आहे की नाही हे चेक करण्यासाठी मला त्या मतदारसंघातील मतदार यादी माहिती असणं आवश्यक आहे. तसंच बऱ्याच लोकांना आपले उमेदवार कोण आहेत, कोण उभं राहणार आहे, त्यांचे Affidavit काय आहे, त्यांची माहिती काय आहे, ही देखील माहिती नसते.
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है.
<laughs> एक वेळ जर तुम्ही अडाणी लोकांना किंवा जे अशिक्षित आहेत त्यांना विचारलं खासदारकीचा उमेदवार कोण, तर ते नक्की सांगतील. पण शिक्षक आणि पदवीधर लोकांना विचारलं तुमचे उमेदवार कोण, तर ते त्यांना ठाऊक नाहीये.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
जर तुम्ही सुशिक्षित आहात, पदवीधर आहात आणि तुमचं वोट जर तुम्ही विकत देत असाल तर थू आहेच तुमच्या जिंदगीवरती.
चलिए ना, बात कर, मेरे को जानता नहीं है ये.
तर नक्कीच चला बघून घेऊयात आपण या व्हिडिओ मार्फत तुमचा या मतदार यादीमध्ये नाव आहे की नाही आणि तुमचे उमेदवार कोण आहेत आणि कुणाला तुम्हाला वोटिंग करायचंय हे तुम्हालाच ठरवायचं आहे. चला तर बघून घेऊयात. नेहमीप्रमाणे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या PC मध्ये जो काही तुमचा वेब ब्राउझर आहे तो वेब ब्राउझर ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर इथे टाईप करा CEO Maharashtra. Type केल्यानंतर इंटर करा. इंटर केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा एक वेबसाईट तुम्हाला दिसते, CEO Maharashtra. या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ही लिंक मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे, तिथनंही तुम्ही ती ओपन करू शकता. मी CEO महाराष्ट्रावरती क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने पेज ओपन झालेलं दिसून येतं. या पेजवरती तुम्हाला खाली यायचं आहे, स्क्रोल करून हळूहळू हळूहळू इथे आल्यानंतर तुम्हाला लेटेस्ट अपडेट दिसतात. ह्या लेटेस्ट अपडेटमध्ये आज आपल्याला सर्वात पहिल्यांदा चेक करायचं आहे आपल्या ह्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघातून कोण कोण उमेदवार उभे आहेत आणि त्यांचे Affidavit काय आहेत हे जर चेक करायचे असतील तर इथे तुम्हाला सेकंड नंबरला एक ऑप्शन दिसतोय, ह्यामध्ये कॅन्डिडेट Affidavit म्हणून एक ऑप्शन्स आहे, यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला कॉन्स्टिट्युएन्सी सिलेक्ट करायची आहे. यामध्ये Mumbai graduate, Konkan division graduate, Mumbai teachers आणि नाशिक डिव्हिजन टीचर्स यामधील जे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. मी इथे मुंबई ग्रॅज्युएट सिलेक्ट करतोय आणि आतापर्यंत किती लोकांनी फॉर्म सबमिट केलेले आहेत तर 4 लोकांनी फॉर्म सबमिट केलेले आहेत. त्यांचे Affidavit जर मला चेक करायचे असतील तर मी व्ह्यू Affidavitवरती क्लिक करणार आणि इथे तुम्हाला त्यांचा पूर्ण लेखाचिट्टा हा दिसून येईल. तो उमेदवार कोण आहे, त्याची संपत्ती काय आहे, त्याचं एज्युकेशन काय आहे, ही पूर्ण माहिती या PDFद्वारे तुम्हाला सहजरित्या समजून येईल. थांबा थांबा, व्हिडिओ स्किप करू नका, अधिक माहिती अजून पुढे आहेच. तसंच पुन्हा आपण त्या होम स्क्रीनवरती येऊयात. आता आपल्याला मी ह्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या मतदार यादीमध्ये नाव नोंदवलं होतं, मग माझं नाव आहे की नाही हे जर तुम्हाला चेक करायचं असेल तर त्यासाठी पुन्हा स्क्रोल करा. स्क्रोल करून खाली आल्यानंतर तुम्हाला इथे दिसतं election roll of graduate and teacher constituency PDF part wise, यावरती तुम्हाला प्रेमाने क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला फायनल मराठी इंग्लिशमध्ये पाहिजे, मी शक्यतो इंग्लिशमध्ये घेतोय. ग्रॅज्युएट किंवा टीचर्स, तर मला ग्रॅज्युएटसाठी चेक करायचं आहे. कॉन्स्टिट्युएन्सी मी सिलेक्ट करतोय, कोकण डिव्हिजन सिलेक्ट करतोय, डिस्ट्रिक्ट तुमचं जे असेल ते सिलेक्ट करा आणि त्यानंतर तुम्हाला इथे पार्ट वाईज तुम्हाला ही लिस्ट दिसून येईल. मग तुमच्या तालुक्यावाईज ती तुम्ही लिस्ट बघू शकता. तुम्ही व्ह्यूवरती क्लिक करा. व्ह्यूवरती क्लिक केल्यानंतर ती PDF इथे डाउनलोड झालेली दिसून येते आणि तुम्ही नक्कीच नक्कीच या PDFद्वारे तुमचं नाव या लिस्टमध्ये आहे की नाही हे तुम्ही सहजरित्या चेक करू शकता. बघितलं किती सोपं आहे. मग मतदार यादीमध्ये नाव आहे तर विकले जाऊ नका. होय, विकले जाऊ नका.
नहीं.
आणि जर आपल्या व्हिडिओ मार्फत तुम्हाला व्हॅल्युएबल माहिती भेटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला आणि खाली जी घंटा दिसते बेल प्रेस करा. धन्यवाद.